होत आहे. मात्र आता सर्वात आधी 13 जिल्ह्यांचे वितरण होणार आहे. त्या 13 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली असून आता कोणत्या 13 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी आता पैसे हे मिळून जाणार आहेत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची जी काय माहिती असेल ती तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची लाडकी बहीण योजनेसंदर्भातील बातमी देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. तर चला आता सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून अखेर मोठा निर्णय जाहीर. लाडक्या बहिणींपुढे आता सरकारला निर्णय घ्यावाच लागलेला असून लाडक्या बहिणींच्या मागणीला यश आलेलं आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना वाटत होतं की हप्ता मिळतो की नाही, खूप उशिरा मिळेल, मात्र सरकारने अखेर करूनच दाखवलं. कारण सरकारने डायरेक्ट आता जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये तसेच आता रक्षाबंधन वाढणी 1500 रुपये जाहीर केलेले असून हे 3000 रुपये आता वाटपाला सुरुवात होत आहे. मात्र सरकारने काय सांगितलंय, सर्वात आधी हे पैसे 13 जिल्ह्यामध्ये येतील. त्या 13 जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेले आहेत. मग आता ती 13 जिल्हे नेमके कोणते आहेत त्यांची नावे तुम्हाला सांगतो. त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे आले म्हणून डायरेक्ट तुम्ही समजू शकता. मग आता यादी बघण्यासाठी फक्त हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तसंच आता आलेल्या माहितीनुसार ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना सर्वात आधी हे पैसे 3000 रुपये मिळणार आहेत. जर पहिल्या यादीत नाव आलं नाही तर तुम्हाला किती, फक्त 1500 रुपये मिळतील. मग तुम्हाला वाटत असेल की आपलं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे व आपल्याला 1500 नाही तर 3000 रुपये रक्षाबंधनची ओवाळणी व जुलैचा हप्ता मिळायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला सरकारने सांगितलेलं एक छोटंसं काम आहे, खूप साधं काम आहे, ते काम पूर्ण करावं लागेल. एक काम जे आहे ते तुम्ही जर पूर्ण केलं तर तुम्हाला कसलीही चिंता करण्याचं कारण नाही. तुम्हाला पैसे सर्वात आधी कोणत्या क्षणी वाटप होणार आहेत. जर ते काम पूर्ण केलं नाही तर पहिल्या यादीत नाव येण्याऐवजी तुमचं नाव दुसऱ्या यादीत येईल व तुम्हाला हप्ता लवकर मिळण्याऐवजी खूप उशिरा मिळेल व फक्त 1500 मिळतील. मग जास्त रक्कम पाहिजे असेल तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलेलं असून त्यांना आता सर्वात आधी 3000 रुपयांची रक्कम ही आता वाटप सुरू होत आहे. तर चला आता कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे आता सरकार देत आहे त्या 13 जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे जिल्ह्यांची यादी आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा आता वाटप होणार आहे. यामध्ये स्पष्टपणे सरकारनं सांगितलंय पहिल्या टप्प्यासाठी आम्ही 13 जिल्हे हे जाहीर केलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीत आहे का नाही ते बघण्यासाठी आता माहिती पुढे सविस्तर आता आपण सांगत आहोत, त्यासाठी बघत चला.
या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या हातात राख्या दिसत असतील, कारण आता रक्षाबंधन आता जवळ येत असल्यामुळे कोणीही त्यांना राखी घालतं हे तर आपल्याला माहीत असेल, कारण ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आता कोणीही ओळखतं व त्यांना आता सध्या स्थितीला कोणीही राख्या घालतच आहे, कारण आता बहिणीचं प्रेम देखील त्यांच्यावरती बघायला मिळत असून आता एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील आता लाडक्या बहिणींना मोठी ओवाळणी भेट देण्याचं ठरवलेलं असून 3000 रुपये आता खात्यात येणार आहेत. तर चला आता शिंदे सरकारने या ठिकाणी सभेतून काय सांगितलंय, कोणत्या जिल्ह्यात आता पैसे वाटप होत आहेत व आता किती रुपये येत आहेत, सर्व काही आता जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पहिला जिल्हा जाहीर झालेला असून पहिला जिल्हा या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर झालेला आहे, तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील आता पैसे वाटप होणार आहेत. तुमच्या जिल्ह्याचे तर पालकमंत्री जर विचार केला तर अजितदादा आहेत, त्यांच्याकडे अर्थमंत्रीपद आहे, मग तुम्ही समजू शकता अर्थमंत्री आहेत म्हटल्यावर तुमच्या जिल्ह्याला तर काळजी करायची गरज नाही, कारण आता तुमच्या जिल्ह्यासाठी जेवढं काय बजेट लागणार होतं, जेवढे पैसे वाटपासाठी लागणार होते, म्हणजेच की जुलैच्या हप्त्यासाठी 1500 रुपये, तसेच रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचा हप्ता जो लवकर येणार आहे त्याचे 1500 रुपये, ही सर्व रक्कम आता सरकारने जाहीर केलेली आहे. मात्र ही रक्कम आता ज्यांचं नाव पहिल्या यादीतील अशांच्या बँक खात्यात सर्वात आधी जमा केली जाणार आहे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. घर बसल्या तेवढं मोबाईलवरती काम करून ठेवा, तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत तर तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये अशी रक्कम येणार आहे. कारण हा पुन्हा पुन्हा तुम्हाला ही संधी येणार नाही, कारण रक्षाबंधनाची भेट घेण्यासाठी तेवढं काम करून घ्या, अन्यथा पुन्हा रक्षाबंधनाची भेट काही मिळणार नाहीये. कारण आता रक्षाबंधन सण आहे तोपर्यंतच तुम्हाला एवढा लाभ मिळेल, मग तो लाभ तुम्ही गमवू नका, तो लाभ तुमच्या जवळून लांब जाऊ देऊ नका, तुम्हीच ते पैसे घ्या. मग ते घेण्यासाठी काय काम करायचे ते पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला 3000 रुपयांचे हप्ते हे आता तुमच्या बँक खात्यात 100% जमा झाल्याचे मेसेज येतील. तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, सर्व काही सांगतो, जेणेकरून तुम्हाला 3000 रुपये दोन्ही हप्ते मिळतील, रक्षाबंधन हप्ता व जुलैचा हप्ता व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील माता भगिनींनो तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. कारण प्रत्येक महिलांपर्यंत 830 रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता रक्षाबंधनामुळे सरकार पोहोचवणार आहे, यामध्ये तुम्हाला देखील तो हप्ता देईल. त्यासाठी फक्त दोन कामे करायची आहेत, ती कामे जर केली तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्वांच्या बँक खात्यात येणार आहेत. ती काय कामे करायची आहेत राहिलेला आता व्हिडिओत बघूत. आता फक्त 2 ते 3 मिनिटे काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून तो आहे सातारा जिल्हा. आता सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला देखील पैसे आता सरकारच्या माध्यमातून मिळणार असून तुमच्या बँक खात्यात देखील आता लाडकी बहीण योजनेच्या 13वा हप्ता, इकडे बघा हा जो 13वा हप्ता आहे हा 13वा हप्ता आता पूर्णपणे वाटप होणार आहे. 13व्या हप्त्याची पूर्ण पैसे हे लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात आता सरकार देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, तसेच काहीही चिंता करू नका, थेट पैसे आता हे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. 13वा हप्ता अखेर सरकारच्या माहितीनुसार जाहीर झालेला असून आता 1500 रुपये आता सोडण्यास सुरुवात होत आहे 13 जिल्ह्यामध्ये. व यामध्ये जर विचार केला तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता महिलांना सर्वत्र मिळणार आहेत व 1500 रुपये रक्षाबंधन ओवाळणी हे गिफ्ट देखील आता वाटपाला सुरुवात सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे. ही एक सातारा जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी सरकारने घेतलेला आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा कोणता जिल्हा आहे, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत, आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर आता या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, जर आता विचार केला तर तुमच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे आता पूर्णपणे वाटप होत आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढील क्रमांकाचा जिल्हा एक तुम्हाला सांगतो, तो म्हणजे बुलढाणा. आता बुलढाणा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर थेट रक्कम ही आता वाटपाला सुरुवात केली जाणार असून बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता 1500 रुपये जुलैचा हप्ता सुरू होत आहे व अजून 1500 रुपये लाडक्या बहिणींनो रक्षाबंधनाची भेट, म्हणजेच टोटल 3000 रुपये आता बुलढाणा जिल्ह्यात वाटप होत आहे. तुम्हाला कोणत्या क्षणी पुढच्या कोणत्याही तासात पैसे आल्याचा मेसेज येईल, त्यामध्ये तुम्हाला जुलैच्या हप्त्याचे 1500, रक्षाबंधन ओवाळणी म्हणून 1500 ती रक्कम असेल ती तुम्हाला मिळून जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर हे पैसे थेट तुमच्या खात्यात येत आहेत. यामध्ये बुलढाणा जिल्हा देखील आहे. तर लाडक्या बहिणींनो लक्ष देऊन व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. अजून कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे सांगणार आहे. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्याही क्षणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे 100% मिळून जाणारच आहेत. तर चला आता आपण पुढील जिल्ह्यांची यादी अजून बँक खाते बघूयात, कारण आता 6 बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. तर चला ते पण आता जाणून घेऊयात. तर बघू शकता आता फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांना काय फायदे होणार आहेत तेवढं सांगतो. यामध्ये पहिला तुमचा फायदा होणार आहे की आता मी तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येण्यासाठी काय करायचं तेवढं सांगणार आहे. ते काम जर तुम्ही केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये तुम्हाला हप्त्याची रक्कम ही पैसे मिळणार आहेत. अन्यथा नाव जर पहिल्या यादीत नाही आलं व तुम्ही ते काम पूर्ण केलं नाही तर फक्त 1500 हप्ता येऊ शकतो, तो पण खूप उशिरा येऊ शकतो. त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, जेणेकरून पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. तुम्हाला जास्त रक्कम 3000 रुपये मिळेल, कारण तुम्ही ही माहिती चुकवू नका. पुन्हा पुन्हा रक्षाबंधन लवकर येणार नाहीये, पुन्हा एक वर्षानंच पुन्हा एवढी रक्कम मिळू शकते. तीच रक्कम आता घेण्यासाठी जे काम सरकारनं सांगितलंय ते करून घ्या. आत्ताच हे पैसे तुम्ही घेऊन बसा. तसेच आता चला दुसरा एक फायदा तुमचा होणार आहे गॅस सिलेंडरचे 830 रुपये. जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर हे गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे, जेणेकरून गॅस सिलेंडरचे 830 रुपयांचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यामध्ये 100% जमा होऊन जाईल. मात्र त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. हा देखील खूप मोठा फायदा होणार आहे. तर आता काल ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला त्यांना तरी सर्व रक्कम आता कोणत्या क्षणी वाटप होत आहे, त्यांच्या बँक खात्यात कोणत्या क्षणी हे पैसे आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तर चला आता कोणत्या 6 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे वाटप सुरू होत आहेत, सरकार कोणत्या 6 बँकेत रक्षाबंधन ओवाळणीचे 1500 रुपये, जुलै हप्त्याचे 1500 रुपये देत आहे, त्या जिल्ह्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात.
तर या ठिकाणी बघू शकता, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे, स्पष्टपणे माहिती आलेली आहे. या ठिकाणी बघायला जर गेलं तरी ते सांगितलं आहे, जुलै हप्ता 1500 रुपये अखेर मंजूर झाला. बघू शकता, जेवढा निधी लागणार होता ते काही मिनिटापूर्वीच आता सरकारने त्यावरती सही केलेली असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी चेकवर सही केलेली आहे. 2800 काहीतरी कोटी रुपयांच्या निधीवर आता चेक झालेले असून चेकवरती सही झालेली असून लाडक्या बहिणींनो कोणत्या क्षणी आता पैसे बँक खात्यात आल्याचा मेसेज हा तुम्हाला येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. बघू शकता, 2800 कोटींच्या आसपासचा निधी म्हणजे कोट्यावधी रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींनो तुम्हाला वाटप करण्यासाठी सरकारने मोठं पाऊल उचललं आहे. तुम्ही म्हणत असाल एवढी जास्त रक्कम का जाहीर केली, तर लाडक्या बहिणींनो यामध्ये तुम्हाला जुलैचा हप्ता 1500 रुपये एक मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 रुपये मिळणार आहे. हे सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये सरकारला द्यायचे आहेत, त्यामुळे एवढी रक्कम जाहीर केलेली आहे. कोट्यवधी रुपयांचा, हजारो कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय अखेर राज्य सरकारने जाहीर केलेला असून हे पैसे आता माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडून आता वाटप केलं जाणार आहे. तर चला अजून आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे व कोणत्या 4 बँकेत सर्वात आधी हप्ता जमा होत आहे त्या बँकांची लिस्ट यादी आपण जाणून घेऊया. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाची बँक तुम्हाला सांगतो. सर्वात आधी पैसे कोणत्या बँकेत येणार आहेत तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सहा बँकेपैकी 4 बँका आता सध्या निवडलेल्या आहेत. या 4 बँकेत सर्वात आधी हप्ता येत आहे. जर तुमचं यामध्ये खातं असेल तर कोणत्या क्षणी मॅसेज येईल, मॅसेजकडे लक्ष द्या, पैसे जमा होऊ शकतात. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर इकडे बघा, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये आता 1500 रुपये सोडण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये कोणत्या क्षणी येतील, मोबाईलच्या मॅसेजकडे आता लक्ष द्यायचं आहे. त्या मॅसेजमध्ये क्रेडिट your account लिहिलेलं असेल, क्रेडिट your account पुढं काय असेल, जी काय रक्कम तुम्हाला सरकार देणार आहे त्यामध्ये 1500 असतील, 3000 असतील, ती रक्कम तुम्हाला दिसणार आहे. हे सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यात 100% आता जमा होणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसली चिंता करू नका. पूर्णपणे हे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून आता जाहीर बघायला मिळत आहे. पूर्णपणे हे वाटप केलं जाणार आहे. यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचा आता पहिला नंबर आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला दुसरी कोणती बँक आहे की त्या ठिकाणी देखील आता हप्ता लवकर जमा होत आहे, त्या बँकांची देखील नावं आता बघूयात. तर बघू शकता पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे SBI. आता जर विचार केला तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देखील पैसे सर्वात आधी जमा केले जाणार असून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. कोणत्याही क्षणी पैसे आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मोठी रक्कम आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे जास्त काही काळजी करण्याचं कारण नाहीये, जास्त चिंता करण्याचं कारण नाहीये. थेट पैसे आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहेत. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर आता यामध्ये ज्यांचं खातं असेल तर कोणत्या क्षणी पैसे येणार आहेत, तुम्हाला 1500 रक्षाबंधन ओवाळणी व जुलैचा हप्ता 1500 रुपये मिळणार असून एवढंच नाही, गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज आता तुम्हाला येणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आता यादी आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार सरकारने काय सांगितलं आहे, रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, त्यामुळे आता बहिणीला आम्ही नाराज करणार नाहीयेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता मिळणार आहेत व आता लाडक्या बहिणींनो ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवता येणार आहेत. त्यासाठी फक्त एक काम करणं गरजेचं आहे असं राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी माहिती दिलेली आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला जर रक्षाबंधन ओवाळणी जुलैच्या हप्त्याचे पैसे सोबतच पाहिजे असतील तर फक्त एक काम लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात दोन्ही दोन्ही हप्ते जे आहेत ते सोबत जमा होतील व 3000 रुपये व वरचे गॅस सिलेंडरचे 830 रुपये जमा झाल्याचे मेसेज येतील. तर हे सर्व काय पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, सरकारने काय सूचना दिलेल्या आहेत व सर्वात आधी बँक खात्यात हप्ता येण्यासाठी कोणतं काम करावं लागेल आता तुम्हाला लगेच सांगतो. मला माहिती आहे बऱ्याच जणांच्या बँक खात्यात अजून जुलैचा हप्ता जमा झालेला नाही व रक्षाबंधन ओवाळणी भेट आली नाही. मग त्याचं कारण काय आहे व जमा होण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून कोणत्या क्षणी लगेच तुम्हाला जुलैचे पैसे व रक्षाबंधन ओवाळणीचे 1500 टोटल 3000 रुपये मिळून जातील. तर हे कोणतं काम करायचं इकडे बघा, यामध्ये सर्वात आधी तुम्हाला सांगून टाकतो. तर इकडे बघा, आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं आहे, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक लाडक्या बहिणींनो आता एक काम करून घ्या, जेणेकरून जुलै हप्ता रक्षाबंधन ओवाळणी हे 3000 रुपये तुम्हाला मिळतील. आदितीताई तटकरे म्हटल्या की प्रत्येक माता भगिनींनी आता एक काम करून घ्यावं, जेणेकरून त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही सोडलेला हप्ता 3000 रुपयांचा जमा होऊन जाईल. बऱ्याच जणांच्या बँक खात्यात अजून हप्ता आला नसेल तर त्यांनी चिंता करायची गरज नाहीये. चिंता करण्याऐवजी एक काम करून घ्या, ते काम म्हणजे आपलं आधार कार्ड जे आहे ते मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. जर हे आधार कार्ड मोबाईल नंबरशी व्यवस्थितपणे लिंक झालं तर तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी दोन्ही हप्ते जमा होतील व तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणीचे पैसे पण मिळून जातील व जुलैच्या हप्त्याचे पण पैसे मिळून जाणार आहेत. हे झालं पहिलं काम. अजून दुसरं काम कोणतं करायचं आहे जेणेकरून हे पैसे तुम्हाला मिळवता येतील, आता ते पुढे बघूयात. त्यानंतर आता कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे जमा केले जात आहेत त्यांची लिस्ट एकदा तुम्हाला दाखवतो. तर इकडे यामध्ये बघू शकता, आता पुढील क्रमांकाचा एक जिल्हा व बँकांची लिस्ट आहे. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये पैसे हे पूर्णपणे वाटप केले जाणार असून सोलापूर जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये आता थेट रक्कम ही येणार असून तुम्हाला कसली काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नसून आता सोलापूर जिल्ह्यामध्ये थेट हप्त्याचे पैसे पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप होऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका.
कसलीही चिंता करत बसू नका, थेट तुमच्या बँक खात्यामध्ये या पैशाचा लाभ होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून आता तुम्हाला मोठं गिफ्ट हे मिळणार आहे. तर आता पुढची एक बँक आहे म्हणजे पोस्ट बँक. पोस्ट बँकेत देखील आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे 1500 रुपये व रक्षाबंधन ओवाळणीचे 1500 रुपये कोणत्याही क्षणी जमा झाल्याचा मेसेज आता लाडक्या बहिणींना येणार आहे. त्यामुळे या भागातील देखील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. पोस्टात खाता असेल तर कोणत्याही क्षणी हे पैसे तुमच्या बँक खात्यात 100% जमा होऊन जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे तुमच्या जिल्ह्यामध्ये कधीपर्यंत वाटप होतील त्याबाबतची आपण माहिती नक्कीच देणार आहोत. तर आता प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.